ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, तसेच जयोस्तुते श्री महन मंगले शुभात्मते शुभदे, ही जी गाणी आहेत, जी देशभक्तीपर गीतं आहेत आणि जी अजरामर आहेत, ही गीतं लिहिणारे वि दा सावरकर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर. हे नाव जे आहे हे अगदी ब्रिटिश काळापासूनच हे नाव जे आहे ते विवादित राहिलेलं आहे. सावरकर या नावावरनं अनेक विवाद आजही होत आहेत. या देशामध्ये अनेकदा सावरकर यांच्यावरनं विवाद सुरू होत असतात. त्याचं कारण म्हणजे असं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर या नावापुढे लागलेला जो टॅग आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, ह्या टॅगमुळे सातत्यानं या देशामध्ये वादविवादाच्या भूमिका ज्या आहेत त्या उठत असतात. अनेक वादविवादाची स्टेटमेंट जी केली जात असतात आणि या स्टेटमेंटमुळे अनेक मोठे वाद होत असतात. काही साधारणतः वर्षभरापूर्वीच आपण जर पाहिलं असेल तर अशाच एका स्टेटमेंटमुळे राहुल गांधी हे मोठ्या विवादामध्ये आले होते. तर वि दा सावरकर म्हणजे विनायक दामोदरदास सावरकर हे पुन्हा एकदा नाव आता महाराष्ट्रामधनं एका विवादाच्या भोवऱ्यामध्ये फसलेलं आहे. एक मोठा विवाद या नावावरनं सुरू झालेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की 1931 साली वि दा सावरकर यांनी लिहिलेलं नाटक संगीत संन्यस्त खडक हे जे नाटक आहे, या नाटकामुळे आता पुन्हा एकदा वि दा सावरकर हे नाव जे आहे ते विवादाच्या मुद्द्यामध्ये आलेलं आहे. वि दा सावरकर यांनी लिहिलेलं संगीत संन्यस्त खडक हे जे नाटक आहे, या नाटकामध्ये अनेक असे प्रसंग आहेत ज्याच्यामध्ये गौतम बुद्धांचा व गौतम बुद्धांच्या भिक्षूंचा तसेच बौद्ध धर्माचा जो आहे तो फार खालच्या प्रतीचा असा अपमान केलेला आहे, असे आरोप वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर विलास खरात यांनी नवी दिल्लीवरनं मुंबईच्या पोलीस आयुक्तांना एक लेखी निवेदन देखील दिलेले आहे आणि त्या लेखी निवेदनामध्ये ते सरळ सरळ असं त्यांनी म्हटलेलं आहे की सुधीर फडके यांनी स्थापन केलेली संस्था सावरकर प्रतिष्ठान, सावरकर दर्शन प्रतिष्ठान या संस्थेमार्फत संगीत संन्यस्त खडग हे नाटक जे आहे ते चितपावन मंडळींकडनं महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमधनं त्याचं सादरीकरण सुरू आहे आणि या सादरीकरणाला कुठेतरी सरकारकडनं आळा घालण्यात यावा, सरकारकडनं हे नाटक जे आहे ते थांबवण्यात यावं, या नाटकावरती बंदी घालण्यात यावी, अन्यथा या देशामध्ये जातीय दंगली घडवून आणण्याचा आरोप जो आहे तो सरळ सरळ या चितपावन मंडळींवरती व या संस्थेवरती, ज्या संस्थेमार्फत हे नाटक सादरीकरण केलं जाते त्यांच्यावरती लागेल. एवढंच नव्हे तर सुधीर फडके आणि ज्या चितपावन मंडळींवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी जी आहे ती या लेखी निवेदनामधनं करण्यात आलेली आहे. डॉक्टर विलास खरात यांनी नवी दिल्लीवरनं हे पत्र जे आहे, लेखी निवेदन जे आहे ते मुंबईच्या पोलीस कमिशनरना म्हणजे पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. त्याचबरोबर ते असंही म्हणत आहेत की सरकार या देशामध्ये दंगली घडून येतील याची वाट पाहते आहे का?
बौद्ध समाज आणि चितपल्ली समाज यांच्यामध्ये कुठेतरी जातीय तेढ निर्माण होऊन संपूर्ण देशामध्ये अशांतता होण्याची वाट सरकार पाहत आहे का? त्या आधीच सरकारने या नाटकावरती बंदी घालावी असं देखील त्या निवेदनामध्ये डॉक्टर विलास खरात यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर विलास खरात असंही त्या निवेदनामध्ये म्हणतायत की अन्यथा आम्ही या नाटकाच्या प्रती ज्या आहेत त्या रस्त्यावरती जाळून आमचा निषेध व्यक्त करू. वि. दा. सावरकर यांनी लिहिलेलं हे पहिलंच नाटक असं नाहीये किंवा पहिलीच त्यांची लेखणी अशी नाहीये जी विवादात्मक आहे. वि. दा. सावरकर यांनी लिहिलेली 6 सुवर्ण पानं हा जो पुस्तक संच आहे, या पुस्तक संचामध्ये देखील वि. दा. सावरकर यांनी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात देखील असंच काहीसं लिहिलेलं आहे जे विवादात्मक आहे. त्या पुस्तकामध्ये सरळ सरळ वि. दा. सावरकर असं म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कालखंड होता तो कालतालीय योग होता, म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला असा तो योग होता, असं सरळ सरळ त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच त्यांना थोडक्यामध्ये असं म्हणायचं होतं की त्या कालखंडामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराज नसले तर दुसरं कोणीतरी असतं, परंतु जे घडायचं ते त्या कालखंडामध्ये घडलंच गेलं असतं. बिनकामाचं क्रेडिट जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांना गेलेलं आहे, असं थोडक्यात त्यांना त्या पुस्तकांमधनं म्हणायचं होतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा उपस्थित राहतोय आता इथे की एक मोठा प्रश्न इथे उभा राहतोय की स्वतः वि. दा. सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर हे हिंदू धर्मीय होते आणि हिंदू धर्मामध्ये गौतम बुद्धांना विष्णूचा 11वा अवतार मानलं गेलेलं आहे. असं अनेक ठिकाणी म्हटलेलं आहे की गौतम बुद्ध हे विष्णूचा 11वा अवतार होते. मग जर विष्णूचा 11वा अवतार गौतम बुद्ध होते, मग सावरकरांनी तथागत गौतम बुद्धांबद्दल असं घीन वक्तव्य कसं काय त्या नाटकामध्ये केलेलं आहे, हा एक मोठा प्रश्न इथे उभा राहतोय. जे काही असेल ते असेल, परंतु या नाटकामध्ये अनेक मुद्दे असे आहेत ज्याच्यामध्ये बौद्ध भिक्षूंचा, बौद्ध धर्माचा आणि स्वतः तथागत गौतम बुद्धांचा मोठा अपमान केलेला आहे. ते मुद्दे काय काय आहेत, कुठच्या कुठच्या पान क्रमांकावरती आपण जरा सविस्तर पाहूया.
पान क्रमांक 123 वरती शीलवान बुद्धांवरती पत्नी यशोधरा शिवाय मधुरा, मंजुळा अशा अनेक स्त्रिया बुद्धांच्या आयुष्यात आल्या असल्याचा खोटा उल्लेख या नाटकात करण्यात आलेला आहे. पान क्रमांक 129 वरती असं म्हटलेलं आहे, तथागतांनी स्त्रियांना पापयोनी म्हणून संबोधलेलं आहे असा आरोप या नाटकात करण्यात आलेला आहे. या नाटकातील पान क्रमांक 130 वरती बुद्धांच्या पवित्र भिक्षू संघास भीक माग्या संघ संबोधून हिणावले गेलेले आहे. त्याच पान क्रमांक 130 वरती पुन्हा भगवान बुद्धांनी भीक देणाऱ्यास भिकारी केले असा आरोप देखील या नाटकातनं करण्यात आलेला आहे. पान क्रमांक 136 वरती बुद्धांच्या पवित्र भिक्षू आणि भिक्षुणी संघास कामसुखाचा आनंद उपभोगणारा संघ असे म्हटलेले आहे. पान क्रमांक 156 आणि पान क्रमांक 157 वरती ऐश्वर्य संपन्न आळशी जीवन जगण्यासाठी स्त्री पुरुष संघात सामील झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
पान क्रमांक 157 व पान क्रमांक 158 वरती बौद्ध भिक्षूंना टोळ टोळधाड आणू म्हणून अपमानित केले आहे. पुन्हा पान क्रमांक 157 वरती फुकटचे पोटभर खायला मिळते म्हणून लोक बौद्ध भिक्षू संघात गेल्याचा आरोप केला आहे. पान क्रमांक 160 वरती बुद्धांच्या मानवनिर्मित दुःखमुक्तीच्या धम्मशोधाला मनुष्य स्रोताचे मरण टाळण्याचा मार्ग समजले आहे असं लिहिलं आहे. पुन्हा पान क्रमांक 160 आणि 184 वरती पत्नी वारलेल्या विधुरांना कामसुखाचा लाभ मिळण्यासाठी भिक्षूंनी संघात सोय असल्याचा आरोप केलेला आहे. पान क्रमांक 181 वरती बुद्ध धम्माच्या प्रचारासाठी अपार कष्ट सोसणाऱ्या भिक्षू संघास श्रीमंत संघातील संन्यास संबोधले आहे. पान क्रमांक 184 वरती वंदनीय स्थवीर भिक्षूंना थेरडा व महास्थवीर भिक्षूंना महानंदी संबोधून अपमानित केले आहे. पान क्रमांक 176 वरती वैर सोडा, शस्त्र खाली ठेवा, दंड बाहुबल क्षमा हितकारक आहे या बुद्धवाणीला भंगड छदाचे वेड ठरवले आहे. पान क्रमांक 176 आणि पान क्रमांक 177 वरती बुद्धवाणी ऐकून वनाचा सिंह आपली नखाग्रे व दाढी कापली तर त्याच्या पाठीवरती माकडे नाचतील असा बुद्ध धम्माचा उपहास सावरकरांनी या नाटकात केला आहे. पान क्रमांक 185 वरती गांजापेक्षाही मादक ठरणारी भांगेची गोळी खाणारा भिक्षू नाटकात रंगवून बुद्धांच्या पवित्र भिक्खू संघास घोर अपमानित केले आहे. पान क्रमांक 211 वरती बुद्ध धम्मातील पवित्र निर्वाण संकल्पनेला नरक संबोधून या नाटकातील पात्राच्या तोंडावरती धिक्कार केला गेला आहे. पान क्रमांक 210 वरती नाटककाराने कोसल सेनापती चंडाच्या मुखी तथागतांना नीच बुद्ध समजून त्याची जीभ कापण्याची भाषा वापरलेली आहे.